Ganeshotsav अवघ्या एक दिवसावर आला असून कोकणात उत्साहाचे वातावरण आहे. मुंबई, ठाणे, पुणे, सुरत आदी ठिकाणाहून कोकणवासी मोठ्या संख्येने आपल्या गावी परतत आहेत. प्रवास सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी जिल्हा प्रशासनाने महामार्गावर अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घातली आहे. तरी देखील रात्रीच्या तसेच दिवसाच्या वेळीही महामार्गावर अवजड वाहनांची वर्दळ सुरू असल्याचे चित्र समोर येत आहे. त्यामुळे प्रशासनाच्या आदेशाला वाहन चालकांनी केराची टोपली दाखवल्याची भावना व्यक्त होत असून कोकणवासियांमध्ये संताप पसरलाय. अवजड वाहतूक बंदी असतानाही महामार्गावर ही वाहने कशी काय, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.